हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण Question Tag पाहूया. ढोबळ मानाने पाहिले तर Question Tagमध्ये दोन वाक्य असतात, एक मुख्य वाक्य आणि नंतर त्याच्यापासून बनलेला छोटा प्रश्न. एक पॉझिटिव्ह असतो, एक निगेटिव्ह असतो. जर पहिलं वाक्य पॉझिटिव्ह असेल तर प्रश्न निगेटिव्ह राहील आणि वाक्य निगेटिव्ह असेल तर प्रश्नामध्ये नकार येणार नाही. जसं पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, होकारार्थी वाक्य, तर त्याचं Question Tag बनवताना पॉझिटिव्ह सेंटेन्स, कॉमा, नंतर वाक्यामध्ये जे हेल्पिंग वर्ब असेल ते, प्लस नॉटचा शॉर्ट फॉर्म, प्लस प्रोनाऊन. आता pronoun he, she, it, they, we हे ठीक आहे, पण मुलाचं नाव असेल तर ही येईल, मुलीचं नाव असेल तर शी येईल, अनेक वचन असेल तर दे येईल, म्हणजे नावं येणार नाहीत. तसंच निगेटिव्ह सेंटेन्स असेल म्हणजे नकारार्थी वाक्य असेल तर Question Tag करताना negative sentence, comma, helping verb plus pronoun आणि नंतर क्वेश्चन मार्क. यामध्ये निगेटिव्ह येणार नाही, वाक्य निगेटिव्ह आहे म्हणून प्रश्न पॉझिटिव्ह असेल. आता लेटसने सुरू होणारी वाक्य, यामध्ये पॉझिटिव्ह वाक्य आणि निगेटिव्ह वाक्य. पॉझिटिव्ह वाक्य असेल तर लेटस पूर्ण सेंटेन्स, कॉमा आणि शाल we, नंतर क्वेश्चन मार्क. निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर लेटस म्हणजे पूर्ण वाक्य, कॉमा आणि शाल नॉटचा short form shan't we, question mark. आणि I एमने सुरू होणारे वाक्य, I am a teacher, I am a farmer असे वाक्य असतील तर पॉझिटिव्ह सेंटेन्स म्हणजे वाक्य पूर्ण, कॉमा, आरंट I आणि क्वेश्चन मार्क.
आता आणखी एक प्रकार पहा. एव्हरी वन, एव्हरीबडी, नोबडी, नायदर या शब्दांनी जर वाक्याची सुरुवात होत असेल तर वाक्य पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हा विचार करून आणि शेवटी दे प्रोनाऊन टाकायचं. जसं उदाहरणार्थ एव्हरी वन लाईक्ड it, मग everyone liked it comma आणि लाईक्ड हा पास्ट टेन्स आहे म्हणून डीड, म्हणजेच नकारार्थी पाहिजे म्हणून डिडंट, दे आणि क्वेश्चन मार्क. आता काही उदाहरणं पहा. You eat a mango हे पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणून Question Tag बनवताना don't you असं येईल. म्हणजेच Question Tagचं वाक्य असं तयार झालं, you eat a mango comma don't you question mark. दुसरं वाक्य पहा, he will write. याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब आहे विल. याचा Question Tag बनेल he will write comma won't he question mark. I am a student. या वाक्यामध्ये I am a student comma aren't I, यामध्ये ॲमच्या जागेवर आर येते. नंतर he is not a potter हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे प्रश्नामध्ये याच्यातला नॉट निघून जाईल. He is not a potter म्हणजे वाक्य जसंचं तसं, comma is he question mark. You like this. आता या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब नाही आहे, पण या वाक्याचं नकारार्थी वाक्य करताना कसं बनेल? You do not like this, म्हणजे या वाक्यामध्ये डू येईल, म्हणून Question Tag करतानाही डोंट असा वापर होईल. You like this comma don't you question mark. आता हे निगेटिव्ह सेंटेन्स पहा. She does not go to school.
या वाक्यातला नॉट निघून जाईल. She does not go to school comma does she? Question mark. Question mark नक्की लक्षात ठेवायचा. पेपरमध्ये वाक्य बरोबर असते पण क्वेश्चन मार्कच लिहित नाही. He swam in the river. He swam in the river, didn't he? म्हणजे स्वॅम हा पास्ट टेन्स आहे म्हणून डीड आलं इथे. They could speak. They could speak comma couldn't they? Question mark. या वाक्यामध्ये could helping verb आहे म्हणून हेल्पिंग वर्ब कोणता घ्यायचा हे लक्षात ठेवायचं आणि शेवटचा क्वेश्चन मार्क पण लक्षात ठेवायचा. They are farmers. इथे हेल्पिंग वर्ब आर आहे. They are farmers comma aren't they? Question mark. He said no. इथे सेड हा पास्ट टेन्स आहे. He said no comma doesn't he? Question mark. She can play kho kho. She can play kho kho comma can't she? Question mark. They have not a car. They have not a car comma have they? Question mark. Question tag आता लक्षात आले ना? हेल्पिंग वर्ब काढता आला की क्वेश्चन टॅग सहज बनवता येते. आपण आज एक स्टोरी बघूया. Story the clever crow. याचे पॉईंट्स दिले आहे. A crow sitting on a tree, a piece of chapati in his beak. A hungry fox wants it. The fox praises the crow's sweet voice, request him to sing. The crow happy, but knows the old story, says nothing, just laugh to himself. It's the Whole piece of chapati, then says to fox, "Thanks for compliments. You don't want to sing me now." The fox, disappointed, goes away. आता ही स्टोरी माहीत असली तर फारच छान आणि माहीत नसली तरी पण बनवता आली पाहिजे. जिथे जिथे व्हर्ब आहेत ते सगळे व्हर्ब पास्ट टेन्समध्ये करून टाकायचे. फक्त इन्व्हर्टेड कॉमामधलं वाक्य बदलणार नाही. बघा कशी बनते ही गोष्ट. A crow was sitting on a tree. इथे वाज शब्द टाकला. He had a piece of chapati, had टाकला. In its beak. A hungry fox wanted, हा वांटेड पास्ट टेन्स आहे. Wanted it. The fox praised. Praised हा पण पास्ट टेन्स आहे. The crow's sweet voice. He requested him to sing. Requested हाही पास्ट टेन्स आहे. The crow was happy, but he knew. Knew हाही पास्ट टेन्स आहे. The old story of foolish crow. He said nothing. He ate the whole piece of chapati and then he said to fox. Ate, said हे सगळे पास्ट टेन्स आहेत. आता he said to fox म्हणजे याच्या पुढचं वाक्य. हे वाक्य इन्व्हर्टेड कॉमामधलं आहे, यामध्ये पास्ट टेन्स येणार नाही. Dear friend, thank you for your compliments. You don't want me to sing now. The fox was disappointed and went away. यामध्ये डिसअपॉइंटेड आणि वेंट हे दोन्ही पास्ट टेन्स आहेत. हीच गोष्ट डबल बनवून पहा, तुम्हाला नक्की जमेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप अभ्यास करा. Good bye, have a good day.